तालुक्यातील चाकडू येथे सलग 4 दिवसात 2500 कोंबड्या गंबोरो सदृश आजाराने दगावल्या. घटना घडूनही पंचनामा करण्यास पशुसंवर्धन अधिकाऱ्याने नकार दिला. त्यामुळे दिनांक 30 रोजी बचत गटाने तहसीलदारांना निवेदन दिले असून आर्थिक मदतीची मागणी केली आहे. निवेदनानुसार तालुक्यातील चाकडू येथे भाग्य स्वयंसहायता महिला बचत गटातर्फे कुक्कुटपालन व्यवसाय केला जातो. सदर शेडमध्ये 2500 कोंबड्या होत्या. गेल्या आठवड्यात गंबोरो सदृश संसर्गजन्य आजारामुळे 800 कोंबड्या दगावल्या. सलग 4 दिवसात एकूण 2500 कोंबड्या दगावल्या. घडलेल्या घटनेबाबत पंचनामा करून मदत मिळावी यासाठी तालुका पशुसंवर्धन विस्तार अधिकारी कुवर यांना कळविण्यात आले. मात्र त्यांनी पंचनामा करता येणार नाही असे सांगत हेटाळणी केली. त्यामुळे मानसिक खच्चीकरण झाले. दगावलेल्या कोंबड्यांचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळाल्यास महिला बचत गटाला आर्थिक सहाय्य मिळण्याची गरज असून तहसीलदारांनी पंचनामाकामी आदेश करून सहकार्य करावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर भाग्यश्री स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या अध्यक्षा श्रीमती सुरेखाबाई पावरा व सचिव श्रीमती मंजू भील यांची स्वाक्षरी आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.